बघा, आम्ही चाललो आता साड्या आणायला. भावानं दिलेत पैसे साडीसाठी. भाऊ बघा माझा कसं थांबलाय. काय?
मग मला दे पैसे.
हा, बघा, मी आले इथं आता साड्या घ्यायला. मस्त असं भावाने पैसे टाकले ते. आता साडी घे. बघा किती छान साडी आहे त्या. मस्त आहे ना? अहो, मला द्या आता साडी घेऊन. बघा, आमच्या आहोंना पाणीपुरी खायची होती, पाणीपुरी खावायला आलोय आम्ही. बघा, पाणीपुरी खायची होती मिवणीला, पाणीपुरी खायला घेऊन आले ती. काय गिफ्ट घेऊन दिले मिवणीसाठी? बघा, साडी घेऊन दिली आमच्या आहोनी मिवणीला बघा. आणि मला काय नाही, बायकोला किंमत पण ती नाही मिवणीजवळ. असा आहे माझा नवरा. मी नाही तर ती कडेला वाचली. वेळ लागल. पाणीपुरी खाण्यासाठी आलोय. बघा, आबाळ तर लय आले. आता आम्हाला निघायचंय फलटणला.
फॅमिली पॅक.
आमच्या आहोंना खायची होती पुण्यातली पाणीपुरी. मी पाणीपुरी खाण्यासाठी आलोय. आता किती वेळ लागते काय माहित. बघा वातावरण कसं झालंय. पावसातच निघावं लागणार आहे मला तर असं वाटतंय फलटणला. अरे, मी खाते एवढं मोठं, माझ्या घास नाही जाणार नरड. बघा दोघं जण कसे खायला लागलेत, मला विचारा नाही पण पाणीपुरी खाण्यासाठी. होय, एकटे एकटे. बघा, माझा नवरा मला विचारत सुद्धा नाहीये कसं खायला लागलं.
पाणी आहे.
का बहिणीला माझ्या पाणीपुरी खायची, कशी खाते. हे पण आले बघा. हा, खावा पाणीपुरी. बघा, आता निघलोय परत फलटणला जायला पुण्यावरून. आमच्या आहोंना करमत नाही ना आमच्या घरी, कधी त्यांच्या घरी जाऊन कधी नाही असं झालं. वातावरण किती छान वाटतं.
आपलं घर.
ते आपलंच घर असतं ना.
आई करतात रे, करमत नाही
त्याला असं लय वेगळं वाटतं माझ्या घरी राहायचं म्हणल्यावर. असं वाटतं की कधी माझ्या घरी जाऊन कधी नाही. बघा, एका दिवसासाठी आलो.
मला. तसं नाही काय केलं काय, तसं नाही काय.
माझ्या मम्मीचं एवढं एवढं तोंड झालं.
करमत नाही.
काय सांगू तुम्हाला, मम्मीला लय वाईट वाटलं मी चालली म्हणून. पण निघाव तर लागणार, त्यांचं काम वगैरे असते ते, त्याच्यामुळे निघली बघा. चालले आता शिवापूरमध्ये, आता चालले आता घरी. लय पाय दुखायला लागले गाडीवर बसून मग बसून बसून, म्हणून बघा इथे थांबले आता जरा जरा रिलॅक्स करा म्हणलं. लय पाय दुखायला लागले ते गाडीवर बसून बसून, सीट न सीट दुखायला लागलं सगळं. बघा, पाऊस नाही लागला. मला वाटलं लय पाऊस लागल मला, पण पाऊस अजिबात लागला नाही मला. लय भारी वाटतं पाऊस नाही लागला रे. साईला बघायचंय का तुम्हाला? काय करते? तुझ्या आईचा किडा तुझ्या म्हणतोय. बघा काय करते. आला आला आला. काय करत आता?
काय म्हणले मग? बघा पाणी किती आलंय, अख्खं धरण भरले. कोणतं धरण आहे सांगा मला सगळ्यांनी कमेंट करून. बघा वीर धरण आहे ना?
पाणी लय वाढले. मध्ये किती असलेलं उन्हाळ्यात तर किती असलं.
हो, लय पाणी वाढले. भाऊ, किती पाणी वाढले, किती पाणी वाढले बघा. पाणी कुठपर्यंत आले. लय भारी वाटते, मस्त वाटते.